ॐ Shri sadguru Adaneshwar समर्थाय नमः.
दादाजी, ऋत्विज कापसेला पण एक प्रश्न आहे.
हॅलो, हां, नमो नमः. माझं नाव ऋत्विज कापसे. दादाजी, आरतीचा विषय जो चालू होता आत्ता, तर मला एक आरतीच्या ओळीबद्दल एक डाऊट होता की म्हणजे प्रत्येक ओळीचं कसं स्पष्ट आणि बरोबर उच्चार असल्यामध्ये याचं महत्त्व मला माहिती आहे. तर सकाळच्या आरतीमध्ये ते विठाई तनय अंतराची की रिची, म्हणजे आणि त्याचा अर्थ काय, म्हणजे विठाई तनय, कारण काही स्तोत्रामध्ये अंतराची आहे की अंतरीची आहे, तर त्याचा डाऊट आहे आणि त्या अर्थ काय विठाई तनय अंतराची.
मिठाई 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 करायची म्हणजे
ते सकाळी सकाळच्या
आरती Sadhguru रायांची सगुण adaneshwar स्वरूपाची.
स्वरूपाची झाली.
त्या शेवटच्या शेवटचं जे कडवं जे आहे त्याच्यामध्ये विठाई तनय अंतराची असं लिहिलेलं आहे.
मिठाई ती मिठू ते ती असतात ते पंढरपूरच्या ह्याच्यात ती ते तनय अंतराची अंतराची तनय म्हणजे मुलगी, तनय म्हणजे मुलगा, आणि विठाई तू आई माई, तू माझी विठाई आहेस, तू माझी अंतरी आहेस, माझ्या अंतरीची आहेस, हेच आहे ते.
हां, ते अंतराची आहे की अंतरीची आहे, कारण ते स्पष्ट उच्चार म्हणजे ते उच्चार बरोबर आहे ना काही, कारण ते नकळत काही चूक नको व्हायला म्हणून म्हणजे असं अंतरीची.
चूक अंतरी अंतरीचे करेक्ट, अंतरी अंत अंतरीचे करेक्ट आहे.
अच्छा,
आणि काय दिसत आईला तुम्ही चुकून आ म्हटलं, आई आईला तुम्ही कुठे येऊन विषयाने विषय तर चालते तुमच्या तुमचं ते मास्तर नाही ते व्याकरण चुकते म्हणून कळलं. तुम्ही ज्या ह्याच्यावर करा त्याला तुमचा त्यांचा भाव कळतो. दादा एक लक्षात ठेवा, दादांकडे फक्त भाव पाहिजे, बाकी शब्दात काही उपयोग नाही, भाव पाहिजे.
ठीक आहे आता.
ग मी तर मी तुम्हाला काय सांगतो, मी जेव्हा मौन पाळतो तर आरती नाही, बस कळलं का? बस ते होणार व्यवस्थित.
thank you दादा.
जा
दादाजी, जसं मगाशी विषय चाललेला ग्रह ताऱ्यांचा, तर काही काहींनी विच म्हणजे ह्या हे जे शास्त्र आहे म्हणजे ज्योतिष्यशास्त्र किंवा काय म्हणता वास्तुशास्त्र, तर ह्याचा अभ्यास आम्ही करू शकतो का Sadhguru भक्तीत आल्यावरती? असं म्हणजे प्रशिक्षण घेऊ शकतो का असं त्यांनी विचारलं आहे.
खुशाल घेऊ शकता. सद्गुरूला कुठलंही तुम्ही शास्त्र घ्या, चंद्रावर जाण्याचं देखील शास्त्र आहे, त्याच्यात तुम्हाला यश आहे.
बोला.
Sadhguru अडाणेश्वरची भक्ती करताना परंपरेनुसार चालत असलेली मुंज, उपनयन हे करू शकतो का? तर ते मुंज वगैरे ह्या रूढी परंपरा आपण पाळाव्यात का असं विचारलेलं आहे.
खरं सांगायचं न पाळणं बरोबर आहे, न पाळणं, कारण त्या पूर्वीच्या क ह्या झाल्या, आता त्याला काही अर्थ राहिलेला नाही आहे. आणि sadhguru म्हणाल्यावर या बाकीच्याकडे लक्षच द्यायचं नाही. sadhguru की sadhguru. पुढं
लग्न समारंभात अनेक विधी कुलदैवत असतात, त्यामुळे गोंधळ होतो. अशा वेळी काय करावे या संदर्भात मी आहे दादाजी.
सद्गुरुदात फक्त सद्गुरूच आपले ठेवायत, बाकी काही नाही. तो मंगळ आणि ते इतके देव काही उपयोगी नाही आहेत. एक दादाजी, एक एक दादाजी बघा, तीच तर तुमची भक्ती. भक्ती केली की दादाशिवाय दुसरं काही नाही. अगदी सूर्य आला तरी नाही, दादाजी तुम्ही एका दादाजी तुम्हीच दादाजी.
जवळची व्यक्ती मृत पावली, म्हणजे जवळची व्यक्ती जेव्हा निधन होतं तेव्हा खूप त्रास होतो मनाला, मग त्यावेळी sadhguru भक्ताने कोणत्या दृष्टीने पाहावे?
हां, आता एक मला सांगा, तुमची सगळी मुलं इथे एकत्र मात्र झाले, सगळे भाऊ बहीण मित्रमैत्रिणी सगळे, चला आता ते ही तुमची सभा इथं सभा सभा की मग प्रत्येकजण आपापल्या वाटेने जाणार, त्याला तुम्ही दुःखी आहे का? तसंच ज्यावेळी मृत्यू येतो ती सद्गुरूजी समोर म्हणजे ती त्याच्या नियमाप्रमाणे त्याच्या आयुष्याच्या ह्याच्यावर तो जातो. त्याचं रडण्याचं कारण काय? आपल्याला वाईट वाटतं एवढं खरं, वाईट वाटतं हे खरंच, पण रडण्याचं कारण काय? परमेश्वराच्या ॲक्शनवर तुम्ही क कॉमेंट करणारे कोण? काय रडता तुम्ही? त्याला एवढं तो सुखी, तो सुखी हो, कुठे असेल तो सुखी हो, बस.
दादाजी, मी फक्त सोळा वर्षाचा आहे व चांगली व्यक्ती कशी बनेल व भक्तिमार्गात स्थिर होईल का, आपण कृपा करून सांगावे.
कोण ते बाहेर आले मी त्याचा हात देतो, तो होणार तो कोण तुम्हाला सांगा, तो कोण सोळा वर्षाचा का कोण दाखवा मला तो, कोण दाखव की हे मुली तो दाखव की मला तो कुठे आहे का तो, हे मला तो कोण आहे का तो तो
कोणाचा होता, कोणाचा प्रश्न होता तो? त्याच्यावर नावं नाही आहे ना मोबाईल. दादाजी, मी फाइंड आउट करून लगेच सांगते कोणाचा तो प्रश्न होता.
म्हणजे मी त्याला विचारलं, तो असं तो आला तर यायला पाहिजे तो इथं.
नाही नाही नाही, ए हा प्रश्न ज्यांनी विचारला ती व्यक्ती इथे उपस्थित आहे का? मी सोळा वर्षाचा आहे आणि मी चांगली व्यक्ती बनेल का? आणि मी ह्या नाही, हसू नका प्लीज.
तो तो आज तो तो असायचा एकसष्ट वर्षाचा, सोळा वर्ष लिहिले असेल त्यांनी, ते काय कोणाचं कुठं होतं येत.
ठीक आहे, सोळा वर्षाचा नसेल, पण दादाजी अजून पण एका व्यक्तीने विचारलं आहे की मी भविष्यात काय बनेल, मी चांगला व्यक्ती बनेल का, हे पण विचारलेलं आहेत.
आम्ही सगळ्यांना एवढं समी, तुम्ही स्तोत्र वाचा, तुमचा विचार तुम्ही चांगलेच वाटणार, स्तोत्र वाचा चांगलेच वाटणार.
दादाही तुम्हाला वाईटावर पाठवणारच नाही.
दादाजी नमो नमा. सोनाली बिराजदारांनी एक प्रश्न विचारला आहे.
हां
त्यांनी म्हटलेलं आहे की आपल्याला भक्तीत आल्यानंतर वेगवेगळे अनुभव येतात जे आपण आपल्या नातेवाईकांना किंवा मित्रमैत्रिणींना सांगतो जे भक्तीत नाही आहेत.
का
जसं की त्यांचा मुलगा आहे, त्याला लहानपणी चष्मा होता आणि चष्मा होता चष्मा आणि आपण त्यांना आर्चरी करायला सांगितलं, आर्चरी शिकायला सांगितलं, तर तो आर्चरी शिकायला लागल्यानंतर दोन वर्षात त्याचा चष्मा गेला आणि हा त्यांचा अनुभव आहे.
त्याला काय
पण बाहेरच्या व्यक्तींना जेव्हा आपण हे सांगतो तेव्हा ते त्याच्या चिकित्सेत पड पडतात की सायंटिफिकली हे कसं होऊ शकतं, तर ते त्यांना हे अनुभव सांगावेत की नाही असं त्यांनी विचारलं आहे.
त्यांची काळजीच करायची विरोधी लोकांची. विरोधी लोक बोलणारच, सर तुमचे सद्गुरू आहेत ते त्यांचं बघणार, कळलं? आणि विरोधी लोक मुद्दाम सद्गुरूच पाठवतात की तुमचं माहीत स्थैर्य आहे की काय होणार करता, काही काळजी करू नका म्हणा. तो तो असा ते बिराजदारना
अजून एक प्रश्न आहे, हा जनरल आहे ॲक्च्युली. त्यांनी विचारलं असं आहे की म्हणजे मुलीचा जन्म आणि मुलाचा जन्म एखाद्या ह्याच्यात काय फरक असतो? बरोबर. नाही दादाजी, तेच नाही, असं आला म्हणजे अशी कोणाची शंका राहू नयेत म्हणून विचारलं.
आवाज टेक्निकल एरर.
माझी मुलगी मुलं मुलं मुली फरक आहे तुला पडतं काय? हा जा, हा कर, जा माझं माझं जा. किती आनंद झाला बघ, मुलगी मला भेटली. जा पुढं काय
दादाजी, आता ज्या लग्न भक्तीत मुली आहेत आणि त्या लग्न होऊन जेव्हा आपल्या सासरी जातात, पण तिकडे सद्गुरू भक्ती असतेच असं नाही, तर त्यावेळेला आपल्या हृदयात म्हणजे आज प्रत्येक मुलगी जी आहे आपल्या अ, सद्गुरू भक्तीत, तर ती आपल्याला सदैव दैवत म्हणून पूजते.
नाही कबूल.
पण जेव्हा ती सासरी जाते तेव्हा त्यांच्या सासरच्यांचे पण देवदेवता असतात, मग त्यांची भक्ती म्हणजे पूजा अर्चना करणं
आता असं आहे, हे हे नेहमी होतं. पण काय ज्या नवीन घरी गेले तर आईवडिलांना त्रास होऊ नये. आता रस्त्याने जाताना आपण देखील गणपती देवळात कोण आपल्याबरोबर असतं, लोक त्यांना नमस्कार केला की नमस्कार करतो, त्याला नमस्कार करायचं मनात मनात फक्त आपलं सद्गुरूचं ठेवावं, दुसरं काय.
आला प्रश्न परत गेला.
ते सासू सासरे किती दिवस राहणार आहेत, हे तर जाणार ते. सांगा, आपलं सोडू नये कधी. पुढं घ्या.
आपलं सोडू नये, खरंच आहे दादाजी.
ॐ Shri sadguru Adaneshwar समर्थाय नमः.